चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण पास्ट टेन्सचा दुसरा प्रकार म्हणजे Past Continuous Tense पाहणार आहोत. मराठीमध्ये याच काळाला चालू किंवा अपूर्ण भूतकाळ असे सुद्धा म्हणतात. तर बघा, व्याख्या अशी आहे, जेव्हा भूतकाळात एखादी क्रिया चालू होती म्हणजेच ती पूर्ण नव्हती, म्हणजेच ती अपूर्ण होती. बघा, भूतकाळामध्ये एखादी क्रिया चालू होती हे जर तुम्हाला दर्शवण्यासाठी दर्शवायचं आहे तर चालू अपूर्ण भूतकाळाचा उपयोग केला जातो. म्हणजे एखादी जी क्रिया होती ती भूतकाळामध्ये अपूर्ण होती, वर्तमान काळात नाही तर भूतकाळामध्ये ती अपूर्ण होती. तर बघा, नियम असा आहे, एस प्लस Was किंवा were plus verb plus I N G plus object. ह्यालाच मराठीमध्ये आपण बघून घेऊया. एस म्हणजे कर्ता, Was आणि वर हे टू बीची रूपं आहेत, ती आपल्याला वापरायची आहेत. तर पुढे आपण पाहूया Was कधी वापरतात आणि वर कधी वापरतात. वर्ब म्हणजे क्रियापद आणि क्रियापदाला या ठिकाणी तुम्हाला I N G प्रत्यय लागणार आहे. बघा, I N G प्रत्यय कधी लागतो? जेव्हा क्रिया अपूर्ण असते, मग ती वर्तमान काळात असो किंवा ती भूतकाळामध्ये असो. तर जेव्हा क्रिया अपूर्ण असते म्हणजे पूर्ण झालेली नसते तेव्हा आपल्याला क्रियापदाला या ठिकाणी I N G प्रत्यय लावायचा असतो. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि प्लस आपला ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे काय तर जो कर्म असेल तो आपल्याला या ठिकाणी लिहायचा असतो. बघा, S plus was were plus verb plus I N G plus object असा ह्या वाक्याचा या काळाचा नियम आहे. तर बघा, आता Was आणि वर कधी कधी वापरतात. तर बघा, आय जर कर्ता असेल, ही कर्ता असेल, शी कर्ता असेल आणि इट म्हणजे I, he, she, it हे जर कर्ते असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी Was वापरायचा आहे. आणि जर अनेक वचनी कर्ते असतील म्हणजे you, we, दे अशी जर कर्ते असतील तर या ठिकाणी तुम्हाला वरचा वापर करायचा आहे. तर ही गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल की Was कधी वापरायचा आहे आणि वर कधी वापरायचं आहे. तर बघा, ह्याच्यावरून आपण एक्झाम्पल्स पाहून घेऊया, उदाहरणं पाहून पाहून घेऊया. पहिलं उदाहरण आहे बघा, या ठिकाणी आय हा कर्ता आपण या वापरलेला आहे आणि आयच्या पुढे पास्ट टेन्समध्ये भूतकाळामध्ये आपण वॉजचा वापर करत असतो. I was writing a letter. मुख्य क्रियापद या ठिकाणी आहे राईट. राईट म्हणजे लिहिणे आणि त्याला आपल्याला काय लावायचं आहे तर I N G प्रत्यय लावायचा आहे. म्हणजे वाक्य होईल I was writing a letter. बघा, अतिशय सोपं आहे. चालू किंवा अपूर्ण भूतकाळ ह्याचे जे सेंटेन्स असतात ते अतिशय सोपे असतात. फक्त तुम्हाला Was किंवा वर वापरायचा असतो आणि क्रियापदाला I N G प्रत्यय लावायचा असतो.
त्यानंतर दुसरा आपण कर्ता घेऊया यू. यू हा एकवचनी पण आहे आणि अनेकवचनी पण आहे, म्हणून यासाठी आपण या ठिकाणी वरचा वापर करणार आहोत. You were writing a letter. He आणि शी, तर हे जे कर्ते आहेत ते एकवचनी आहेत, म्हणून she was writing a letter, he was writing a letter. They म्हणजे ते, तर हे अनेक वचनी कर्ते आहेत, दे, वी हे सगळे अनेक वचनी कर्ते आहेत. मग त्या ठिकाणी आपण काय वापरणार आहोत तर वरचा वापर या ठिकाणी करणार आहोत. They were writing a letter. तर बघा जर बघा जर हा नियम तुम्ही लक्षात ठेवला तर त्या ठिकाणी तुम्हाला Past Continuous Tense वाक्य ओळखणे किंवा बनवणे हे अतिशय सोपे जाणार आहे. तर ह्याचा स्क्रीनशॉट जर तुम्हाला घ्यायचा असेल नियमाचा तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. तर बघा आज आपण Past Continuous Tense नियम आणि उदाहरणासोबत आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर हा नियम आणि हा टेन्स तुम्हाला समजला असेलच. तर बघा या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करून घ्या, म्हणजे त्यांनाही Grammar समजण्यास मदत होईल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तिथे आपण पास्ट टेन्सचा तिसरा प्रकार आपण पाहूया. धन्यवाद.